नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. तर यामध्ये आपण खूप महत्त्वाचे दहा प्रश्न आणि त्यांची माहिती पाहणार आहोत मित्रांनो. आणि तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळतील. ठीक आहे, तर मित्रांनो वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर त्या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडी पाहून घेऊयात. ठीक आहे, तर पहिला प्रश्न होता, कोणत्या देशात हनुमानजींच्या स्टॅच्यू ऑफ युनियनच्या नव्वद फूट उंच कांस्य पुतळ्याचे उद्घाटन करण्यात आलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे अमेरिका. लक्षात ठेवा. तर कोणता देश दक्षिण कोरियामधील संयुक्त राष्ट्रांच्या कमांडचा U N C अठरावा सदस्य देश बनलेला आहे? तर योग्य उत्तर काय राहील? जर्मनी. लक्षात ठेवा. तर नुकत्याच झालेल्या लॉसने डायमंड लीगमध्ये नीरज चोप्राला कोणते स्थान मिळालेले आहे? तर लक्षात ठेवा मित्रांनो, दुसरे स्थान मिळालेले आहे. तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते पहिला विज्ञानरत्न पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर गोविंद राजन पद्मनाभन यांना. लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न आहे, जुलैमध्ये भारत कोणाला मागे टाकून रशियन तेलाचा जगातील सर्वात मोठा आयातदार बनला आहे? लक्षात ठेवा, तर चीन. लक्षात ठेवा मित्रांनो, चीनला मागे टाकून. ठीक आहे, तर कोणत्या देशाचे माजी पंतप्रधान इम्रान खान यांनी ब्रिटनच्या ऑक्सफर्ड विद्यापीठाचे कुलपती होण्यासाठी अर्ज केलेला आहे? तर योग्य उत्तर पाकिस्तान. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर पुढील प्रश्न आहे, अलीकडेच वेस्टर्न इंडिया बिलियर्ड्स फायनल कोणी जिंकली आहे? लक्षात ठेवा, तर योग्य उत्तर पंकज अडवाणी यांनी. कोणी? पंकज अडवाणी. ठीक आहे, तर अलीकडेच कोणत्या भारतीय शहराची स्मार्ट सिटी म्हणून निवड झालेली आहे? तर योग्य उत्तर बेंगळुरू या भारतीय शहराची. लक्षात ठेवा. तर केंद्रीय मंत्री डॉक्टर वीरेंद्र कुमार यांनी सतराव्या दिव्य कला मेळ्याचे उद्घाटन कोठे केलेले आहे? लक्षात ठेवा, रायपूर येथे केलेले आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर आजच्या चालू घडामोडी पाहून घेऊयात मित्रांनो आपण. तर कोणत्या भारतीय क्रिकेटपटूने अलीकडेच आंतरराष्ट्रीय आणि देशांतर्गत क्रिकेटच्या सर्व प्लॅटफॉर्ममधून निवृत्ती घेतलेली आहे? लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए शिखर धवनने. कोणी घेतलेली आहे? शिखर धवनने. ठीक आहे, तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर शिखर धवनने सर्व प्रकारच्या क्रिकेटमधून निवृत्ती घेतलेली आहे. तर जगातील सर्वोत्तम एकदिवसीय आंतरराष्ट्रीय फलंदाजापैकी एक असलेल्या शिखर धवनने सर्व प्रकारच्या क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केलेली आहे. तर सोशल मीडिया ट्विटरवर एक पोस्टमध्ये शिखर धवनने चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आंतरराष्ट्रीय आणि देशांतर्गत क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केलेली आहे. तर एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये इंडियन प्रीमियर लीग म्हणजेच I P एलमध्ये पंजाब किंग्ससाठी त्याचा शेवटचा स्पर्धात्मक सामना होता. लक्षात ठेवा.
यानंतर पुढील पॉईंट आहे, शिखर धवनने त्याच्या क्रिकेट कारकिर्दीत दोनशे एकोणसत्तर आंतरराष्ट्रीय सामने खेळले आणि चोवीस शतके झळकावलेली आहेत. तर त्याने डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये बांगलादेश विरुद्ध भारतासाठी शेवटचा एक दिवसीय सामना खेळला होता, लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो पुढील दुसरा प्रश्न आहे, नाईट फ्रँकच्या प्राईम ग्लोबल सिटीज इंडेक्समध्ये कोण अव्वल आहे? तर योग्य उत्तर ऑप्शन सी मनिला. कोण आहे अव्वल? मनिला, लक्षात ठेवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील जाणून घेऊयात. तर देशातील मालमत्तेच्या किमती दर महिन्याला वाढत आहेत अशा स्थितीत एक अहवालानुसार रिअल मालमत्तेच्या किमतीमध्ये वर्षभरात अनुक्रमे तेरा टक्के आणि दहा पॉईंट सहा टक्केची वाढ झाली आहे. तर बेंगळुरूमध्ये तीन पॉईंट सात टक्केची किरकोळ वाढ झालेली आहे. तर जागतिक स्तरावर मनिला नाईट्स फ्रँकच्या प्राईम ग्लोबल सिटीज इंडेक्समध्ये सव्वीस टक्के वाढीसह अव्वल आहे. मुंबई दुसऱ्या स्थानावर आहे, लक्षात ठेवा. तर मुंबई आणि नवी दिल्लीतील मालमत्तेच्या किमतीत वार्षिक वाढ पाहून घेऊयात. तर Prime Global Cities Index property consultancy firm Knight Frank द्वारे जाहीर केलेला आंतरराष्ट्रीय निर्देशांक जो जगभरातील चौवेचाळीस शहरांमध्ये निवासी किमतींच्या प्रमुख हालचालींचा मागोवा घेतो. तर हा निर्देशांक स्थानिक चलनात किमतीचा मागोवा घेतो, लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो प्रश्न आहे तिसरा, भारताने पहिले पुन्हा वापरता येणारे हायब्रिड रॉकेट लॉन्च केले, त्याचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर काय आहे मित्रांनो? हे ऑप्शन डी रुमी वन, लक्षात ठेवा मित्रांनो. तर यानंतर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर तामिळनाडू आधारित स्टार्टअप स्पेस झोन इंडियाने त्याचे पहिले पुनर्वापरता येण्याजोगे हायब्रिड रॉकेट मिशन यशस्वीरित्या प्रक्षेपित केलेले आहे. तर ग्लोबल वॉर्मिंग आणि हवामान बदलावर संशोधन करण्यासाठी त्यावर मोबाईल प्लॅटफॉर्म बसवण्यात आलेला आहे. तर लॉन्चिंगसाठी मोबाईल लॉन्चरचा वापर करण्यात आलेला आहे. तर म्हणजेच हे रॉकेट कोठूनही प्रक्षेपित केले जाऊ शकते. हे रॉकेट स्पेस झोन इंडिया आणि मार्टिन ग्रुपने संयुक्तपणे बनवलेले आहे. यानंतर मित्रांनो चौथा प्रश्न राहील, कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री मोहन चरण माझी यांनी सुभद्रा योजनेचे अनावरण केलेले आहे? तर योग्य उत्तर ऑप्शन बी ओडिशा या राज्याचे मुख्यमंत्री आहेत. कोण आहेत? मोहन चरण माझी. ठीक आहे, तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. ओडिशाचे मुख्यमंत्री मोहन चरण माझी यांनी भाजप सरकारचा एक महत्त्वाचा उपक्रम असलेल्या सुभद्रा योजनेचे अनावरण केलेले आहे. तर या योजनेअंतर्गत एकवीस ते साठ वर्षे वयोगटातील एक कोटी महिलांना पुढील पाच वर्षात पन्नास हजार रुपये देण्याचे आश्वासन दिले आहे. तर एकूण बजेट पंचावन्न हजार आठशे पंचवीस कोटी रुपये आहे. तर ही रक्कम दहा हजार रुपयांच्या वार्षिक हप्त्यांमध्ये वितरित केली जाईल, जी राखी पौर्णिमा आणि आंतरराष्ट्रीय महिला दिनी प्रत्येकी पाच हजार रुपयांच्या दोन हप्त्यांमध्ये विभागली जाईल, लक्षात ठेवा.
तर ओडिशाविषयी आपण माहिती पाहून घेऊया शॉर्टमध्ये. राजधानी भुवनेश्वर आहे, मुख्यमंत्री मोहन चरण माझी आहे, राज्यपाल रघुबर दास आहेत आणि राष्ट्रीय उद्याने भितरकनिका आणि सिमलीपाल लक्षात ठेवा. आणि लेक आहेत चिल्का तलाव, लक्षात ठेवा मित्रांनो. तर पाचवा प्रश्न आहे, जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा हिरा कोणत्या आफ्रिकन देशात सापडलेला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी बोत्सवाना. काय आहे? बोत्सवाना. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर आफ्रिकन देश बोत्सवाना येथे जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा हिरा सापडलेला आहे. तर हा हिरा दोन हजार चारशे ब्याण्णव कॅरेटचा आहे. तर हा हिरा कॅनडाच्या एका खाण कंपनीने बोत्सवाना येथील खाणीतून काढलेला आहे. तर एकोणीसशे पाच मध्ये दक्षिण आफ्रिकेत सापडलेला कुलिनन डायमंड हा जगातील सर्वात मोठा हिरा आहे. तर कुलिनन डायमंड तीन हजार सोळा कॅरेटचा आहे, जो सध्या ब्रिटिश राजघराण्याकडे आहे, लक्षात ठेवा. तर बोत्सवानाविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊया शॉर्टमध्ये. राजधानी आहे गॅबोरेन, लक्षात ठेवा. नाणी आहेत बोत्सवाना ब्रिज आणि सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? मॉक्सग्वेत्सी मिसिसी, लक्षात ठेवा मित्रांनो. आणि यानंतर सहावा प्रश्न आहे, भारताची पहिली महिला राष्ट्रीय रेसिंग चॅम्पियन कोण बनलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए डायना पुंडोले. कोण आहे? डायना पुंडोले. ठीक आहे, तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. डायना पुंडोले ही भारताची पहिली महिला राष्ट्रीय रेसिंग चॅम्पियन ठरलेली आहे. तर चेन्नई येथे M R F Indian National Car Racing Championship दोन हजार चोवीस मध्ये सलून प्रकारात डायना पुंडोलेने राष्ट्रीय विजेतेपद पटकावलेले आहे. तर ती दोन मुलांची आई आणि पुण्यात एक शिक्षिका आहे, लक्षात ठेवा. तर राष्ट्रीय प्रतिभा शोधाचा भाग म्हणून कठोर परीक्षांना सामोरे जाण्यासाठी भारतभरातून निवडलेल्या दोनशे महिलांपैकी ती एक होती, लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो प्रश्न आहे सातवा, अलीकडेच भारताने कोणत्या राज्यात उच्च जोखीम असलेल्या हिमनदी तलावांचे पहिले व्यापक सर्वेक्षण सुरू केलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अरुणाचल प्रदेश. लक्षात ठेवा मित्रांनो, काय? अरुणाचल प्रदेश. ठीक आहे, तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. भारताने अरुणाचल प्रदेशातील तवांग आणि दिबांग खोऱ्यातील उच्च जोखीम असलेल्या हिमनदी तलावांचे पहिले सर्वेक्षण सुरू केलेले आहे. तर सिक्कीमच्या दक्षिण लोणाक सरोवरात गेल्या ऑक्टोबरमध्ये हिमनदी सरोवरचा पूर आलेला होता, लक्षात ठेवा. तर याचे नेतृत्व राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण म्हणजेच एन डी एम ए करत आहे. तर अरुणाचल प्रदेशविषयी आपण शॉर्टमध्ये माहिती जाणून घेऊयात. राजधानी आहे इटानगर, मुख्यमंत्री पेमा खांडू आहेत आणि सध्याचे राज्यपाल कोण आहेत? केवल्य त्रिविक्रम परनाईक. कोण आहेत? केवल्य त्रिविक्रम परनाईक. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर आठवा प्रश्न आहे, अलीकडेच चर्चेत असलेले डांबूर धरण कोणत्या राज्यात आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी त्रिपुरा या राज्यामध्ये आहे. कोणत्या राज्यामध्ये? त्रिपुरा. ठीक आहे, तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर गोमती नदीवरील त्रिपुराचे डांबूर धरण उघडल्यामुळे पूर्व बांगलादेशातील पूर आल्याचे परराष्ट्र मंत्र्याने नाकारलेले आहे. तर गोमती नदी ही सीमापार नदी आहे जी भारतातील त्रिपुरा येथील पर्वतराजीत उगम पावते, लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो त्रिपुराविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊया. तर राजधानी आहे अगरतळा, मुख्यमंत्री माणिक सहा आहेत आणि सध्याचे राज्यपाल कोण आहेत? एन के इंद्रसेना रेड्डी, लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर नववा प्रश्न आहे, अलीकडेच भारतासह पस्तीस देशांना व्हिसा मुक्त प्रदेशाची परवानगी कोणी दिलेली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी श्रीलंकेने दिलेली आहे. कोणी दिलेली आहे? श्रीलंका, लक्षात ठेवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर श्रीलंका सरकारने एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून भारत, युके आणि यू एस ए सह पस्तीस देशांच्या नागरिकांना व्हिसा मुक्त प्रवेशाची घोषणा केलेली आहे. तर श्रीलंकेविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. राजधानी आहे कोलंबो, श्री जयवर्धनपुरा कोट्टे, चलन आहे श्रीलंकन रुपया आणि सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? रानिल विक्रमसिंघे आणि प्रधानमंत्री दिनेश गुणवर्धने, लक्षात ठेवा. यानंतर दहावा प्रश्न आहे, कोणत्या बँकेने अलीकडेच महिलांसाठी अवनी बचत खाते सुरू केलेले आहे? लक्षात ठेवा मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी बंधन बँकेने. कोणत्या बँकेने? बंधन बँकेने. ठीक आहे, तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊया. तर बंधन बँकेने बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी महिला ग्राहकांसाठी अवनी हे विशेष बचत खाते सुरू केलेले आहे, लक्षात ठेवा. तर मित्रांनो खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्यांनी ज्यांनी कालचा व्हिडिओ पाहिला असेल नक्कीच त्यांना या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. नुकत्याच झालेल्या लॉसने डायमंड लीगमध्ये नीरज चोप्राला कोणते स्थान मिळालेले आहे? तर याचे योग्य उत्तर मित्रांनो तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.